नमस्कार, मी अनिता दाते. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज एका खास कारणासाठी मी हा व्हिडिओ करते. निसर्गायन, ग्रंथ तुमच्या दारी तसंच नाशिकमधल्या काही सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांनी मिळून एका नवीन उपक्रमाचं आयोजन केलं आहे. हा उपक्रम आहे पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या निमित्तानं. शाडू मातीचं आपण पुनर्वापर करूया असा त्यामागचा उद्देश आहे. शाडू माती ही मुख्यतः मूर्तिकामासाठी वापरली जाते. शेतीसाठी किंवा बागकामासाठी त्याचा अजिबात उपयोग होत नाही. तेव्हा शाडू मातीची मूर्ती विसर्जन करताना तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे या मूर्तीचं विसर्जन घरच्या घरी करायचं आहे. एका बादलीमध्ये एक मोठं कापड घ्यायचं आहे जे बादलीच्या बाहेर येईल असं, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, त्याच्यात मूर्तीचं विसर्जन करायचं आहे आणि जेव्हा माती खाली बसेल तेव्हा ते कापड असं चक्क्यासारखं बांधायचं आहे. पाणी निथळल्यानंतर संकलन केंद्रांवरती तुम्ही ही माती आणून द्यायची आहे. काही शैक्षणिक संस्था आणि सामाजिक संस्था या शाडू मातीचं संकलन करणार आहेत आणि पुन्हा ही माती मूर्तिकामासाठी वापरली जाणार आहे. तेव्हा सहकार्य करा, शाडू मातीच्या गणपतीचं विसर्जन घरच्या घरी करा. गणपती बाप्पा मोरया!